गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहे hulgyache madge. हुलग्यालाच कुळीथ असंही म्हणतात. हे हुलगे भाजून आणि दळून त्याचं पीठ करायचं आहे. हे पहा, हे असे दिसतात हुलगे. कडधान्याचाच एक प्रकार आहे. हे आता हे पांढरट कलर आहे थोडासा. आता याला खमंग भाजून काढायचं आहे. मंद आचेवर खूप वेळ भाजायचा आहे याला. जवळजवळ मला दहा ते बारा मिनिटं लागली आहेत. हे पहा, याचा रंग पण चेंज होत आहे. असा लालसर कलर त्याला यायला लागला की मग गॅस बंद करायचा आणि मग हे चांगलं थंड करायचं आणि गिरणीतून दळून आणायचं. आता आपण बाकीचं साहित्य बघूया. इथे मी थोडासा गूळ घेतला आहे. अर्धी वाटी पीठ घ्यायचं आहे कुळीथ आणि स्वादानुसार मीठ आणि पाणी. ज्या वाटीने मी पीठ घेतलं आहे त्याच वाटीने, ही पाहे ती वाटी आहे, त्याच वाटीने मी सहा वाट्या पाणी घेते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला, हे सहा वाट्या मी पाणी आता उकळायला ठेवत आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे अर्धी वाटी पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी टाकून याची चांगली पेस्ट करून घेऊया. अर्धी वाटी टाका किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त, पाऊण वाटी टाकलं तरी चालेल. आणि अशी लपतपीत अशी याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. वर उकळत्या पाण्यातच डिरेक्टली जर पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून खालीच हे असं पीठ कालून घ्यायचं आहे. हे पहा, छान पेस्ट करून घ्यायचे आहे. पाणी पण वर उकळत आहे. आता हे मिश्रण मला थोडंसं दाटसर वाटतं आहे, तर ते पाणी वर उकळतंय त्यातलं थोडंसं दोन चार चमचे पाणी मी काढून याच्यात ॲड करते. अजून कोमट झालंय ते पाणी, अजून उकळलेलं नाहीये. हे hulgyacha madga सारासारखंच आहे, सूपसारखं, तर जेवताना वाढायला काहीच हरकत नाही. आणि याचे औषधी गुणधर्मही भरपूर आहेत. विशेषतः सर्दी झाल्यानंतर हे माडगं मुद्दाम दिलं जातं. हे पहा, आता हे मी याच्यामध्ये टाकून घेते उकळत्या पाण्यात आणि पटपट पटपट हलवून घ्यायचं आहे. गाठ नाही होणार याची काळजी घ्यायची आहे. हे पहा, आता सगळं पाण्यामध्ये पूर्ण मिक्स झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जसं हवं मीठ तसं त्याप्रमाणे टाकून घ्या.
मी इथे छोटा दीड चमचा टाकलेला आहे, छोटा, एकदम छोटा. आणि एवढा गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जर आणखी जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. पाण्याचं प्रमाण पण कमी जास्त करून दाट किंवा पातळ करता येतं. आता याला मला तीन उकळ्या आणायच्या आहेत. हे पहा, पहिली उकळी आली आहे, ही दुसरी उकळी आली आहे. अशा तीन उकळ्या आणायच्या की हे झालं तुमचं माडगं रेडी. हे माडगं तयार झालं म्हणजे ते गरम गरमच पिण्यासाठी द्यावं शक्यतो. जेवताना तुम्ही हे जर सूप म्हणून सर्व करत असाल तर याच्यावर फ्रेश क्रीम पण द्या, अतिशय रुचकर लागतं. चला तर मग अशाच नवनवीन स्वादिष्ट रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. चला तर मग बाय.